सत्ता असेल किंवा सत्ता नसेल, आपला पक्ष हा सत्तेमध्ये येईल किंवा नाही येईल, पण हा देश वाचला पाहिजे, हा देश जगला पाहिजे, हा देश असला पाहिजे. हे असे विचार हे अटल बिहारी वाजपेयी यांचे होते. अटल बिहारी वाजपेयी एक असा वारसा देऊन गेलेत, त्यांनी राजकारणापलीकडची जे राजकारण आहे ते दाखवलंय पूर्ण भारताला. आता काही लोक असे आहेत हो, काय आपल्या स्वार्थासाठी देशाची अस्मिता ते लोक पणाला लावतात. मित्रांनो, आपल्याला याच विषयावरती बोलायचंय. भारत पेटला पाहिजे, महाराष्ट्र पेटला पाहिजे, अशा मनातून इच्छा व्यक्त करणारे काही बांडगुळं जे आहेत आपल्याला त्यांना आज एक्सपोज करायचं आहे. नेपाळमध्ये उद्भवलेली जेन झेड परिस्थिती काय आहे, भारतामधील उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ह्या दोघाचा परिणाम म्हणून संजय राऊतांनी आता गरळ ओकली आहे. आपल्याला त्याच विषयावरती आज या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. तुम्ही ह्या व्हिडिओ पाहत आहात त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला प्रत्येक तुमचा मुद्दा तुम्हाला समजत जाईल. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न हा याच्या माध्यमातून मित्रांनो पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. आता एक पहिली गोष्ट तुम्हाला समजवतो की संजय राऊतांनी नेमकं काय बोललं हे तुम्हाला ऑटोमॅटिक शेवटी मी सांगेलच, तो कळूनही जाईल. भारतामध्ये उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, निकालही लागला, त्यामध्ये भाजपचे CP Radhakrishnan हे विजयी झाले. त्यामध्ये त्यांना 452 त्यांना वोट मिळाले आणि इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांना 300 मिळाले. जयराम रमेश यांनी सांगितलं होते की आमच्या इंडिया आघाडीचे 315 मतं आहेत, पण यांना मिळाले किती? यांना 300 मिळाले. म्हणजे 15 लोक सुद्धा त्यांच्या पाठीमागे आले नाही. ते 15 लोक फुटून त्यांनी वोट हे भाजपला केले. म्हणजे काँग्रेसमधीलच काही लोक आहेत त्यांना वाटतं की खरंच विचारसरणी ही मोदींची चांगली आहे आणि जे काही NDA सरकार आहे यांची विचारसरणी चांगली आहे आणि त्यांचा जो उमेदवार आहे तो उमेदवार योग्य आहे, त्यातून हेच स्पष्ट होतंय. आणि त्यामध्ये आज जर कुणाकडे असेल बोट तर uddhav thackeray गट आणि शरद पवार ह्या दोन गटातील लोकांनी गद्दारी केली असंही या ठिकाणी बोललं जात आहे. आता या ठिकाणी महत्वाचा मुद्दा कसा आहे की एरवी हे लोक EM मशीनवर बोट दाखवतात, इलेक्शन पद्धती ही बॅलेटवरती राहावी असं यांचं मत आहे. आणि वोट चोरी झाली काय काय अनेक 12 भानगडी हे लोक लावतात आणि बॅलेटवर निवडणुका घ्या म्हणून बोंबलणारे ज्या लोकांनी निवडून दिलंय त्या लोकांनी यांना वोट केले नाही, म्हणजे खासदार लोक जनतेमधून ते खासदार बनले आणि त्याच खासदारांनी यांच्या उमेदवाराला नाकारलं तर जनता यांना नाकारणार नाही हे कशावरून? यामुळेच हे संजय नावाचा राऊत पिसाळला. आता ह्या सगळ्यामध्ये 15 लोक फुटले, आपल्यासोबत हे 15 लोक आहेत. आता हे जास्त लोकांचा रोग इकडेच आहे, पण आपल्यासोबत आपलं हे पूर्ण मत इथं राहू शकत नाहीत. आपले हे काही मोदीचे फॅन निघालेत. मग यावरून जे काही राऊतांनी मुक्ताफळे उधळलेत, त्यांनी सांगितले की त्यांनी एक ट्विट केलंय, नेपाळ टुडे, ये स्थिति किसी भी देश में पैदा हो सकती है, सावधान, भारत माता की जय, वंदे मातरम. त्यांनी हे 4 ओळी लिहिलेले आहेत आणि या 4 ओळीच्या खाली त्यांनी @BJP for India आणि narendra modi हे दोनाच्या खाली टॅग लावलेले आहेत. म्हणजे यांना हा जो इशारा आहे तो इशारा द्यायचा आहे तो म्हणजे नरेंद्र मोदीला आणि भारतामधल्या भाजप सरकारला. ही जे आता जनरेशन झेड, जेन झेड जे काय ते प्रकरण चालू आहे नेपाळमध्ये, अशी अवस्था भारतामध्ये होऊ शकते, त्यांना असा गर्भित इशारा द्यायचा आहे. आता मित्रांनो आपण यावर समजून घेऊया. ही जेन झेडच्या पूर्वी तुम्ही गोष्ट समजून घ्या. जेन झेडवरून सुद्धा अतिशय भयानक प्रयत्न ह्या लोकांनी केला होता. पहलगामच्या हल्ल्यावरून भारताच्या आर्मीवरती यांनी प्रश्न विचारले होते. पहलगाम हल्ला घडला यावरती यांचे प्रश्न होते. जे काही आपले भारतीय लोक तिथं मारले गेले, धर्म विचारून मारलं गेलं, त्या लोकांना हे पाकिस्ताननं मारलं नाही, इथल्या सरकारनं मारलंय बिहार इलेक्शनमुळं. अशा काही वावग्या या लोकांनी उठवल्या होत्या, असे काही ह्या लोकांनी गैरसमज चालू केले होते आणि सरकारच्या विरोधामध्ये, आर्मीच्या विरोधामध्ये लोकांना उभं करायचे काम ह्यांनी केले होते. पण त्यानंतर इलेक्शन कमिशन चोर आहे हे एक हॅशटॅग लावून यांनी एक आंदोलन उभा केलं होतं, उभा करायचा प्रयत्नही केला होता की या ठिकाणी चोऱ्या करून, या ठिकाणी म्हणजे वोटाची फिक्सिंग करून यांनी हे विजय मिळवलाय. हे सरकार काय लोकांनी निवडून दिलेलं नाही, या सरकारनं घोटाळे करून सत्तेवरती आलाय. हे असे म्हणणारे हे लोक त्यांच्या विरोधामध्ये शासकीय जी आस्थापना आहे ते शासकीय संविधानिक काही संस्था आहे, त्यामध्ये ED आहे, CBI, election commission आहे, यावरती यांच्या विरोधामध्ये लोकांना उभं करायचे काम याच लोकांनी केलेत. पण नशीब आहे भारताचं की यांना आता जे आपले PM आहे ते मोदी आहेत आणि लोकांनाही यांचा डाव कळालाय, म्हणून लोकांनी सुद्धा या ठिकाणी या लोकांना पाठिंबा दिला नाही.
काही मोजके लोक यावरती आले, पण जर पूर्ण या ठिकाणी जर युथ हा मोदींच्या पाठीमागे नसला असता, ह्या युथचं जे काही डोकं आहे या लोकांनी आपल्या पद्धतीनं नांगरलं असतं, या ठिकाणी भारतामध्ये त्याच्याहून जास्त भयानक गोष्टी ह्या घडल्या असत्या. पण जे काही भारताचे संस्कार आहेत ते संस्कार अजूनही जिवंत आहेत म्हणून ह्या गोष्टी घडल्या नाहीत. त्यावेळेस पण rahul gandhi त्यांचे काही चमू असतील, काय लिबरल नेते असतील, ते तोंडघशी पडले. ते अनेक वेळा भारत पेटवायचा त्यांनी प्रयत्न केला होता, अनेक वेळा, पण प्रत्येक वेळेस तो प्रयत्न हा फेल झाला आणि तो प्रयत्न पूर्णपणे तोंडघशी पडला. मग आता sanjay raut जे ट्विट केले ते ट्विट होतं, नेपाळ टुडे ये स्थिति किसी भी देश में पैदा हो सकती है, सावधान, भारत माता की जय, वंदे मातरम, @BJP for India, @narendra modi या दोघांना त्यांनी त्या ठिकाणी ते टॅग केलंय आणि त्यांनी हे ट्विट केलंय. यात त्यांनी कुठलं देशाचा उल्लेख केला नाही, पण narendra modi BJP for India यातून संकेत स्पष्ट आहे की ही अवस्था ही भारतामध्ये व्हावी अशी यांची इच्छा आहे आणि ह्यांनी हे भारताला उद्देशून म्हटलेलं आहे. आता नेपाळची जी त्याची अवस्था आहे मित्रांनो, ती अवस्था काय नेमकी? त्या ठिकाणी जी काय वंश परंपरागत राजकारण आहे ते राजकारण आपल्या भारतामध्ये काँग्रेसमध्ये पाहायला मिळतं. कारण राष्ट्रीय काँग्रेस किंवा काही यांचे नेते आहेत ते वंश परंपरागत पुढे आलेले आहेत. मोदीला कुठला राजकीय वारसा आहे का? आदित्यनाथला कुठला राजकीय वारसा आहे का? म्हणजे मिनिमम भाजपमध्ये हा राजकीय वारसा कोणाचा लाभलेला नाही. नेते हे नवीन असतात, नवीन फळीतील तरुणांना या ठिकाणी उभारी मिळते. मग जे काही प्रकरण तिथं झालं नेपाळमध्ये ते काय होतं, कारण त्या सरकारनं तिथं सोशल मीडिया बॅन केली आणि सोशल मीडिया बॅन झाल्यामुळं जे काही जनरेशन जेन झेड जे काय आहेत, म्हणजे 2004 पासून 2024 पर्यंत किंवा 2012 पासून ते 24 पर्यंत, सॉरी, हे जे आहेत ज्या लोकांचा जन्म झाला आहे त्या लोकांनी जन्मापासून आतापर्यंत सोशल मीडियाचा वापर त्यांनी केलेला आहे, ते लोक त्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळे तो तरुण, तो युथ या ठिकाणी एकवटून त्या युथला सरकारच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी वापरलं गेलं. आता हे जनरेशन झेड काय या ठिकाणी बघा, समजून घ्या. आता या सरकारला वेठीस धरून त्या सरकारनं फक्त काय गोष्टी आणल्या होत्या की सोशल मीडिया जे आपल्या देशामध्ये आहे हा सोशल मीडिया याचं कुठलंही ऑफिस किंवा मध्यस्थी रजिस्टर देशामध्ये नाही, किंवा ते जे काही ॲप आहेत, जे काय तिथं चालणाऱ्या यंत्रणा आहेत त्या त्या ठिकाणी रजिस्टर नाहीत.
आणि कुठले काही प्रॉब्लेम्स असतील, काही गोष्टी असतील तर त्या ठिकाणी डायरेक्टली त्यांच्याशी बोलणं होत नाही. यासाठी की या प्रत्येक ॲपमध्ये प्रत्येक वेबसाईटला मध्यस्थी ह्या देशामधील व्यक्ती असावी आणि त्या वेबसाईट हे रजिस्टर हा देशामध्ये असावे अशी यांची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी बॅन केलं होतं. ते म्हणले की 8 दिवसामध्ये जे काही आता सोक्षमोक्ष लावा नाहीतर हे ॲप्लिकेशन बॅन होतील. आता लहान देश आहे, त्या ठिकाणी ॲप बॅन हे केलं काय त्या कंपन्याला मोठा फरक पडणार नाही. पण ही जर अवस्था भारतामध्ये आली तर त्या कंपन्याला फरक पडणार, कारण सगळ्यात मोठी लोकसंख्या जी काही हे ॲप्स वापरतात ते भारतीय आहे. 100 कोटी लोक हे सगळे काही गोष्टी वापरतात. भारतानं मागं प्रयत्न केलाय होता हे ट्विटरसाठी, श्री ट्विटरनं गुडघ्यावर टेकून माफी मागितली. मग ह्या अशा ज्या गोष्टी आहेत यामुळे तिथे जनरेशन झेड हे चिडली, त्यांनी त्या तत्कालीन सरकार पाडलं, जाळपोळ केली. आणि जिथं जी काय अराजकता तिथं आहे नेपाळमध्ये ती खूप भयावह आहे. तिथं ज्याप्रमाणे बांगलादेशामध्ये हालत झाली होती तशीच हालत नेपाळला झाली आहे. आणि नेपाळसारखी हालत परत भारतामध्ये व्हावी अशी यांची इच्छा आहे का? अहो, यांच्यासोबत यांचेच खासदार राहिले नाही. 15 खासदार म्हणजे 15 मतदारसंघ, 150 15 म्हणजे त्या ठिकाणी कमीत कमी 70 ते 80 आमदार पकडून धरा. या सगळ्यांनी ह्याच्या तोंडामध्ये एक चापट मारलेली आहे. त्या लोकांनी या ठिकाणी मोदींचा उमेदवाराला समर्थन केलंय. अशा ठिकाणी बावचळून पिसळल्यासारखे करून हे लोक आता असं वक्तव्य करतात. पण यांच्या याच वक्तव्यामधून त्यांचं देशप्रेम किती आहे, एका पक्षाला विरोध करावा, विरोध करण्यासाठी हे लोक कुठल्या स्तराला जाऊ शकतात हे यातून मित्रांनो स्पष्ट होत आहे. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, वंदे मातरम. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.